काय रे पोरायचं का सैतानाचा? दुपारचं माणूस झोपलंय केले काय कळत नाही तुम्हाला? सुट्ट्या पडल्यात म्हणून काय हवेत उडायला लागलायचा काय? सुट्ट्या पडल्यात. अरे पोरावत राहा रे जरा. आ
काय झालं मामी?
काय नाही हो, काय नाही वहिनी, मी म्हणायला लागले की पोरांना सुट्ट्या पडल्यात, मस्त खेळा, एन्जॉय करा. आता तुमचं खेळायचं वय आहे ना, खेळा खेळा खेळा. जर का आता आवाज केला तर एक एकाचा मुडदा काढून टाकीन हिथंच. इकडे का पिंकी, पाय दाब जरा, दाब दाब. मोठ्या माणसाची कामं करायला तुम्हाला काय कमी पण येतो काय? दाब, माझे पाय दुखायल्यात, दाब, तुला एक रुपये देते खायला.
काय झालं मामी?
काय नाही हो वहिनी, पाया पडायला लागले. अगं चला खुळी आहेस का काय? मी तिला कवाशी म्हणायला लागले, अगं पायाला हात लावू नये, पायाला हात लावू नये. जा जा बाळा जा, तुला मी नंतर ना दहा रुपये देते, जा, पाया बिया नको पडूस, राहू दे, तो भेट नंतर फक्त. अरे देवा, इकडे इकडे कार्ट्याने इकडे चॉकलेटची कागद कोणी टाकले तिथं? कोणी टाकलेत? तुमच्या बापाचं घर आहे? हां,
काय झालं मामी?
नाही नाही, त्यांना शिस्त लावायला लागली हो वहिनी. त्यांना म्हणायला लागली चॉकलेट खावा पण कागद डस्टबिनमध्ये टाका, इथे नाही टाकायचं. हा डस्टबिनमध्ये टाका बाळांनो. खरंच खूप छान आहेत पोरं, तुम्ही खूप छान वळण लावले पोरांना.
मी मम्मी मामी मारायला मम्मी.
लहान मुलं पण ना काही पण बोलत असतात, जरासं थोडं ओरडून म्हटलं की नाही त्यांना असं वाटतं की त्यांना रागवायलाच लागलं.
आम्हाला पण खेळायचं आहे, आम्हाला मोबाईल पाहिजे, आम्हाला गाणी ऐकायचे आहेत, आम्हाला मोबाईल पाहिजे, गाणी ऐकायचे आम्हाला.
शांत बसा नाही तर डोकं फोडीन, डोक्यात दगडच घालीन. माणूस बोलायला लागले ना, कळत नाही का रे? काय सैतानाचं का काय? काय नाही वहिनी, काय पोरांना म्हटलं फोनवर बोलायला लागले, हळूहळू बोला जरा, हळूहळू बोला. कुठल्या प्राणी संग्रहालयात उचलून आणल्यात का काय माहिती, बोलून पण देत नाहीत. इकडे कोण नाचायला लागले? इकडे सोप्यावर कोण नाचत होतं? पाडून टाकलाय सोफा सगळा, सगळा घाण केलाय सोफा. अरे राक्षस का कुत्रे आहेसा तुम्ही? कुत्रे आहेसा? कुत्र्यांना कसं दगड मारतात ना असं असं. काही नाही हो, त्यांना शिकवायला लागले असं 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 नाचायचं, कोळी गाण्यावरती असं नाचायचं आणि मग असावा सुंदर चॉकलेटचा बंगला असं नाचायचा. मुलं आहेत ना, मुलांना छान डान्स शिकून जाते ना जाताना. काय खायला लागलेस? दाखव. हां चॉकलेट. हम्म दिवसभर खातच असतोस ना खादड्यावानी. माझा दादा आणतोय, दिवस रात्र काम करतोय मरमर मरून, चॉकलेट पाहिजे, पिझ्झा पाहिजे, हे पाहिजे, ते पाहिजे. सतरा वेळा जर थोबाड उघडलं खायला तर तोंडात हात घालीन आणि जीभ काढीन बाहेर. हां सांगून ठेवते. खादाड कुठले मेले, कसले काय जन्माला आले कुणास ठाऊक. हनू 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 हा तोंड बंद कर, मूर्ख कुठले.